महाराष्ट्रात एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? सांग बेटा, चल पटकन. पहिलं पहिला हात वर केला तिने. ठीक आहे, चल वर कर.
हे दोन
हे दोन नंबरला तिथं एक
ठीक आहे, चल सांग. दोन नंबरला कोणी केला?
गवंडी, गवंडी.
गवंडे सांग.
माग आहे क्या?
बर, चल.
चुकलं चुकलं.
हा, सहा प्रशासकीय विभाग आहे. उत्तर बरोबर आहे.
हे उत्तर बरोबर आहे.
महाराष्ट्रामध्ये एकूण सहा प्रशासकीय विभाग आहेत.
सहा.
गोदावरी नदीचा उगम जो आहे तो कुठे होतो?
हा, ह्याने हात वर केला सगळ्यात अगोदर.
त्र्यंबकेश्वर. बर, ओंकारने परत केलाय.
पहिला
ओंकार सांग. त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वर. मला उत्तर थोडस
सगळ्यात सर तुला काय डबल
नाही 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 नाही. हा,
डबल नाही चालले.
त्र्यंबकेश्वर नाशिक. नाशिक ठिकाण
अरे वा.
महाबळेश्वर.
बस बस.
बरं, ठीक आहे, चला. उत्तर आहे त्र्यंबकेश्वर. काय त्याचं उत्तर बरोबर आहे. तुम्ही कॉन्फिडंट आहात का तुमच्या उत्तराशी? मला उत्तर माहित नाहीत. तुम्ही कॉन्फिडंट आहात का तुमच्या उत्तराशी? त्याच्यासाठी विचारणार आहे. पृथ्वी स्वतःभोवती ज्यावेळेस फिरते त्या क्रियेला काय म्हणतात?
आठवी, सातवी.
परिवलन. तिकडे सांग बेटा तू. परिवलन. परिवलन. बर, परिवलन बरोबर आहे का उत्तर? पृथ्वी स्वतःभोवती फिरते त्याला काय म्हणतात? नक्की? ठीक आहे, चला. I am a boy या वाक्यामधला क्रियापद कोणते?
हम्म हे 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 पहिल्यांदा हात वर केला.
Very nice. I am
क्रियापद विचारले.
am
इकडे इकडे वर या.
am हा
हा.
एम. व्हेरी नाईस. उत्तर काय आहे? I am a boy या वाक्यातलं क्रियापद आहे एम. नदी या शब्दाचं लिंग कोणतं?
पाचवी.
चला, हा, स्त्रीलिंगी. बर. हा, तुला काय वाटतंय? नक्की? कोणती नदी? ती नदी का तो नदी का ते नदी? ती नदी म्हणजे कोणता लिंग? Okay, very nice. कुत्रा चावल्यानंतर कोणता रोग होतो?
हा, रेबीज, बरोबर आहे. आता कळसुबाईचे जे शिखर आहे ते कोणत्या जिल्ह्यात आहे?
पलीकडे आता हा.
सांग. ओके, उत्तर बरोबर आहे. कळसुबाईचे शिखर जे आहे ते कुठं आहे? त्याची उंची किती आहे रे?
हम्म उंची प्रगती प्रगती.
ठीक आहे, तर आणखीन एक दोन प्रश्न विचारूयात आपण. पाक्षिक जे आहे, पाक्षिक किती दिवसाला प्रकाशित होते?
हम्म पाक्षिक.
आठवी.
पाक्षिक
सातवीला शिकवलंय.
अरे नववी दहावीला शिकवलंय ना.
येत आहे का? हा, पंधरा दिवसाला, बरोबर आहे. पाक्षिक पंधरा दिवसाला. मग साप्ताहिक
हा हा
सात दिवसाला, मासिक, त्रैमासिक
तीन महिने.
आणि वार्षिक. ओके, छान.
दैनिक राहिलं दैनिक दिवसाला दैनिक दैनिक
दैनिक, व्हेरी नाईस. पहा, असे प्रश्न आहेत छोटे छोटे. हे प्रश्न जे आहेत हे सगळे स्पर्धा परीक्षेला विचारलेले आहेत. त्याच्यातून आम्ही सगळे जे माझे सहकारी बांधव आहेत सगळ्यांनी हे दोन दोन प्रश्न दिलेले आहेत. सगळ्या विषयाचे प्रश्न आहेत याच्यामध्ये. मा जिजाऊ यांचं समाधी स्थळ कुठे आहे? पाच आठ. हा, पाच आठ, पाच आठ.
इकडं सांगते.
हा, पाच आठ, बर ठीक. पण ते कुठे आहे पाच आठ? ठीक आहे, ठीक. चला, मी अजून प्रश्न विचारला. ठीक आहे, चला. युनिव्हर्सल डोनर हा रक्तगट कोणता? युनिव्हर्सल डोनर कोणत्या रक्तगटाला म्हणायचं? ओ पॉझिटिव्ह. हा, ओ पॉझिटिव्ह, ओ पॉझिटिव्ह. बरं, चालेल. छान, खूप छान प्रश्न विचारलेत, सगळे विचारलेत. मला वाटतं सगळ्यात जास्त उत्तर जे आहे, उभा राहा बेटा, त्या प्रश्नाची सगळ्यात जास्त उत्तरं त्याने दिली आहे. आता आपण बक्षिसासाठी त्याला प्रश्न विचारूयात.
लास्ट.
सगळे सलग पाच प्रश्न विचारणार मी.
तुम्ही
तयार? ठीक.
पाहूयात. आणि याच्यानंतर जे सगळ्यात जास्त उत्तर देईल याला जर नाही जमलं तर मग परत एकदा पाच परत जनरल प्रश्न विचारेल मी. शक्यतो तो देईल प्रश्नाचे उत्तर, मला अशी अपेक्षा आहे. आता आपण हा चला बर चालेल चल माईक समोर. हा असं प्रत्येकाचं जे आलेलं हे साहित्य जे आहे हे साधारणपणे सुरुवात करूयात आपण. महाराष्ट्राची राजधानी कोणती?
नाही नाही, त्याला त्याला
तुम्ही नाही आता.
मुंबई.
तुम्हाला नाही चान्स.
मुंबई.
महाराष्ट्राची राजधानी मुंबई.
ए, बाकीच्यांनी परस्पर उत्तर फोडायचं नाही हा.
बाकीच्यांनी ऐका फक्त. महाराष्ट्राची उपराजधानी.
नागपूर.
Very nice. महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर. महाराष्ट्राची राज्यभाषा.
मराठी.
उत्तर बरोबर आहे. महाराष्ट्राची राज्यभाषा. महाराष्ट्राचं राज्यगीत. महाराष्ट्राचं राज्यगीत.
जनगण. नाही सर, वंदे मातरम.
महाराष्ट्राचं राज्यगीत सांग. जय जय महाराष्ट्र माझा.
आणि दररोज आपण कितक्या आणखी एक. भावनेच्या भरात लगेच सावरून जातात, त्याचा ग्रेस मिळेल.
त्याने सोडलेलं प्रश्नाचं उत्तर तुझ्या त्या प्रश्नापासून आपण सुरुवात करूया. महाराष्ट्राचं राज्यगीत.
जय जय महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा. जोरदार टाळ्या. महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत?
छत्तीस.
उत्तर बरोबर आहे, छत्तीस जिल्हे. महाराष्ट्राची शैक्षणिक राजधानी कोणती?
पुणे. पुणे.
उत्तर बरोबर आहे. महाराष्ट्राची शैक्षणिक राजधानी जी आहे ती पुणे. आता महाराष्ट्राचा राज्य पक्षी कोणता?
अरे हा.
मोर.
महाराष्ट्राचा राज्य पक्षी. महाराष्ट्राचा राज्य पक्षी.
अरे भीमाशंकरच्या जंगलात आढळतो तो.
Yes, very nice. Free clap तुझ्यासाठी. किंवा आर्यन किंवा हिरवं कबूतर. छान ओंकार, खूप छान प्रयत्न केले. राजधानी.
आर्थिक राजधानी.
उत्तर फोडू नका तुम्ही. महाराष्ट्राची आर्थिक राजधानी.
उत्तर बरोबर आहे. महाराष्ट्राची आर्थिक राजधानी मुंबई. महाराष्ट्राचे राज्य फुल. महाराष्ट्राचे गोंधळ काय होतोय आपला? देश आणि महाराष्ट्र आपण एकत्र करतोय. महाराष्ट्राचं राज्य फुल सांग. तामन किंवा मोठा बोंडाळा. Okay, very nice, thank you. राज्य प्राणी.
वा.
मी आता सांगितलं आपला गोंधळ काय होतोय, महाराष्ट्राचा आणि देशाचा गोंधळ करतोय आपण. सांग. उत्तर बरोबर आहे, शेकरू. जोरदार टाळ्या वैष्णवीसाठी. चल वैष्णवी. चला आता शेवटची संधी. चालेल चालेल. या प्रश्नाचं जर उत्तर तू दिलं, हा चालेल चालेल, पुढे जाऊया. आज शेवटची संधी आहे. जे आमचे जे मार्गदर्शक शिक्षक आहेत ते सगळ्याच गोष्टी करणार आहेत, टाइमकीपर पण आहेत आणि त्यांच्या सूचनाला आपल्याला मान द्यावा लागेल. महाराष्ट्र विधानसभा सदस्यांची संख्या किती? महाराष्ट्रामध्ये विधानसभा जे घेतो ना आपण, या विधानसभामध्ये म्हणजे महाराष्ट्रातील आमदारांची संख्या किती असते?
पहिल्यांदा हात वर केला एक.
नाही नाही, अगोदर हिला घे ना, हिला चान्स देणार.
हा सांग वैष्णवी, महाराष्ट्रामध्ये जे आमदार आहेत विधानसभा सदस्य संख्या किती असते? दोनशे छत्तीस. उत्तर चुकलेलं आहे. सांग. दोनशे अठ्ठेचाळीस. प्रत्येक तीनशे पासष्ट. उत्तर चुकलेलं आहे. दोनशे नव्याण्णव. उत्तर चुकलेलं आहे. दोनशे सत्तेचाळीस. कोणी सांगितलं उत्तर? प्रत्येकने सांगितलं उत्तर दोनशे अठ्ठ्याऐंशी. उत्तर बरोबर आहे, पण आता वेळ संपलेली आहे. हा कार्यक्रम जो आहे टाइम बॉन्ड आहे. आता हे जे बक्षीस आहे या बक्षिसाचं मानकरी कोणी ठरलेलं नाही. एम एफ आपल्या घरी घेऊन जाईल.
असं नाही, हे आता पुढच्या गटाला, पुढच्या शुक्रवारी पाच ते सात गट. कोणता गट? सात गट. आणि त्यांना पण नाही आलं. आता पुढच्या आठवड्यात आपण दोन बक्षीस देऊयात सर. एक हे ह्यांचं जे गेलेलं बक्षीस आहे ते पाच ते सात गटाला, आणि तुमचं एक बक्षीस पाच ते सात गटाचं. म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये दोन विजेते काढूयात आपण पाच ते सात गटातलं. आणि जर तुम्हाला नाही आलं तर तिन्ही बक्षीस मग एक ते चार गटाला.
वाजा टाळ्या मग.
तयारी करा तुम्ही. धन्यवाद. बरं वाटलं सगळ्यांना? पण मला वाईट वाटलं ना, मला सगळ्यांना वाईट वाटलं, कारण या बक्षिसाचं मानकरी कोणीच ठरलं नाही. ठीक आहे, पाच ते सात गट, be ready for next Friday. आणि काय नाही, आठवीच्या दहावीच्या गटाने दिले तरी देऊ त्यांना पण बक्षीस. ठीक आहे, चला, धन्यवाद. बटे बटे सावधान.